महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अनेक अपघातांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. अनेकदा हे व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून अनेकांना घाम फुटलाय. बऱ्याच वेळा लोक कुठेही जाण्यास उशीर झाला की घाई करतात. अशा वेळी लोक रस्ता रेल्वे रुळावरून पळत सुटतात. मात्र अतिघाई संकटात नाही असं काहीतरी घडतं. अनेकदा रस्ता क्रॉस करताना किंवा रेल्वे रुळावरून जाताना अपघात होऊ शकतो. व्यक्ती संकटात सापडू शकतो. सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ या संबंधितच आहे. या व्हिडिओमध्ये एक महिला मालगाडीच्या खाली अडकली आहे. सध्या हा व्हिडिओ कुठला आहे हे अद्याप कळालेलं नाही. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका रेल्वे ट्रॅकवरून एक मालगाडी वेगानं जाते. दरम्यान मालगाडीच्या खाली एक महिला अडकलेली दिसतीये. मालगाडी अत्यंत वेगानं धावत असून महिला रुळावर झोपलेली आहे. काही वेळानं नागरिकांना समजताच सगळे तिच्या मदतीसाठी धावून येतात. ट्रेनचा वेग कमी होताच जमलेले नागरिक तिला सुखरूप बाहेर काढतात. मात्र तिच्या घाईघाईत जाण्यानं अडकल्याचं सांगितलं जातंय. तिला ही अतिघाई संकटात ओढावून घेऊन गेली, पण इतर लोकांच्या प्रसंगावधानानं तिचे प्राण वाचलेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.